नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मी सरिता, माझ्या चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. झाला का सर्वांचा चहा पाणी? हे बघा इकडे माझा चहा पाणी वगैरे झाला. आणि कसं आहे, संध्याकाळच्या वेळेस थोडासा चहा पाणी पिलं, चहा पिला ना थोडंसं आपल्याला पण फ्रेश वाटतं. आणि मला ती तर सवयच लागलेली आहे. पाच वाजले की अर्धा कप तरी चहा पाहिजेच, नाही पिली की माझं डोकं दुखतं, परत असं काम सुचत नाही. आणि थोडीशी चहा पिली ना मग काम पण पटपट सुचतं ना, काहीच होत नाही. नाहीतर मग असं डोकं जडजड पडतं, असं आळसल्यासारखं होतं. म्हणून मी मला तर ती सवयच लागलेली आहे रोज संध्याकाळी चहा प्यायची. तर अर्धा कप कप काय म्हणा, मला चहा पाहिजे म्हणजे पाहिजेच असं झालेलं आहे, असं आहे माझी सवय. तर चहा पाणी वगैरे झालं, मुलांची इकडे डबे टिफिन वगैरे जे होते शाळेची ती सर्व मी घासून क्लीन करून व्यवस्थित ठेवली. आणि आता मग स्वयंपाकाला लागायचं होतं, तर मग भांडी टोपलं होतं ते भांड्याची जाळी, तर त्याच्यातली सर्व भांडी रिकामी करून ठेवली, जिथल्या तिथे रॅकमध्ये ठेवून दिली. मुलांचे टिफिन कसं दुसऱ्या दिवशी उद्या लागतात म्हणून ते पण व्यवस्थित ठेवून दिले जिथल्या तिथं. आणि लगेच स्वयंपाकाची तयारी करायला लागली. तर स्वयंपाकात बनवायची मला ओल्या तुरीच्या दाण्याची आमटी. तर तुरीचे दाणे म्हणजे शेतातून गेलो होतो आम्ही मतदानाच्या दिवशी, तर येताना शेतातून घेऊन आलो, म्हणजे शेतात नव्हतो गेलो, सासूबाईंनी तोडून आणल्या होत्या अगोदरच. तर मग येताना भरपूर घेऊन आलो, तिथं काही उकडून खाल्ले आम्ही आणि काही भाजीला घेऊन आले. तर एक दोन भाज्या झाल्या त्याच्या. तर मस्त अशी उल ओल्या तुरीच्या दाण्याची आमटी ना, आता हिवाळा आहे तर चवीला पण खूप छान लागते ना, टेस्ट पण छान लागते त्याची आणि खायला पण चांगली आहे. हिरवी भाजी येते आपली, गावरान पद्धतीची भाजी म्हणतो आपण तसं येते तर, आणि पौष्टिक पण असते. तर मग सगळ्यांना आवडते आम्हाला. तर मग इकडे ओ म्हणजे कसे दाणे काढून घेतले, सोल म्हणतात त्याला, सोल्याची भाजी म्हणतो आम्ही, तुरीच्या दाण्याची भाजी, तर त्याला आम्ही सोल म्हणतो, सोल्याची भाजी. तुमच्या इकडे काय म्हणतात ते नक्की सांगा कमेंटमध्ये. तर दाणे वगैरे काढून ठेवले आणि इकडे फक्त हिरवी मिरची भाजलेली, ही तिखट मिरची नाही जास्त म्हणून मी पाच सहा मिरच्या घेतलेल्या आहे, जास्त तिखट नाही म्हणून. आणि हे जे दाणे आहे तुरीचे ना, तर ते पण मस्त असे थोडंसं किंचित, जास्त नाही टाकायचं, थोडंसंच तेल टाकायचं आणि तेल टाकून मस्त असं भाजून घ्यायचं त्याला आणि थोडं थंड होऊ दिलं. मग मी कसं मिक्सरचं पण भांडं गरम होतं त्याच्यामुळे. आणि इकडे मला परत वांग्याची भाजी करायची होती, मुलांना जास्त आवडत नाही म्हणून, पण आम्हाला सर्वांना आवडती. आणि थोडीशी मग म्हटलं थोडीशी वांग्याची पण भाजी, सकाळी पण काही जास्त केलं नव्हतं, फक्त भेंडीचीच भाजी कोरडी म्हटलं मग आता दोन भाज्या बनवते, भुका लागल्या होत्या सर्वांना तर.
तर मग इकडे कांदा वगैरे कापला आणि त्यामध्ये आपलं लाल तिखट, धने पावडर वगैरे जे काय आहे ते मसाले सर्व टाकलेले आहे. आणि जास्त करून मसाले म्हणते मी दरवेळेस, पण काय होतं, आम्ही मसाले कोणतेच यूज करत नाही, कोणतेच नाही. फक्त लाल तिखट आणि धने पावडर आणि हळद एवढंच तीन वस्तू असतात आमच्या. नाहीतर एका पण भाजीला मी कोणता आपला अंबारी म्हणतो, कांदा लसूण हे कोणते जे मसाले आहे ते कोणतेच नाही वापरत. शरीराला पण हानिकारक असतात ते, पण मी वापरतच नाही. मला पण मसाल्याची भाजी आवडत नाही ना. आता मी बंदच केलेलं आहे सगळं मसाले वगैरे. तर मग <clears throat> मस्त अशी फोडणी दिली इथे आणि आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे, कारण शेंगदाण्याची कुटाची भाजी ते तर काही खात नाही, वांगं पण जमत नाही त्यांना, मिस मिस्टरांना. तर मग मी त्यांच्यासाठी क मग म्हटलं तुरीच्या दाण्याची आमटी केली तर ते ते खातील ना, वांग्याची भाजी आम्ही खाऊ. त्याच्या त्याच्या त्याच्यामुळं केली थोडीशी वांग्याची शाक म्हणतो आपण तशी. तर <coughs> शेंगदाण्याचं कूट घालून दी केली. आणि इकडे मिक्सरमधून तुरीच्या दाण्याची भाजी करायला फक्त लसणाच्या लसण घेतलेलं आहे, हिरवी मिरची, कोथिंबीर जास्त घ्यायची आणि वाटीभर आपले तुरीचे दाणे घेतलेले आहे. ते अगोदर मिरची वगैरे सगळं बारीक काढून घेतलं आणि त्याच्यानंतर तुरीचे दाणे घातलेले आहे त्यामध्ये. आणि ते पण असे जास्त बारीक नाही करायचे तुरीचे दाणे, थोडेसे आबडधोबड म्हणतो ना आपण, थोडेसे जाडसर असे दिस ठेवायचे, जास्त पण जाड नाही ठेवायचे, दिसले पाहिजे असे, थोडंसं आबडधोबडच करायचं. तसं मिक्सरमधून काढलेलं आहे. त्याला मस्त अशी जिरेट घालूनच फोडणी दिली, जिरे आणि लसण. लसण पण ठेचून नाही, खोडून आपण कट करून म्हणतो ना बारीक, तसा घातलेला आहे. आणि जिरे पण घातलेले आहे, वरतून थोडी कोथिंबीर टाकली आणि त्याला एक एक पण मसाला नाही घालायचा, कोणताच नाही, फक्त हळद टाकून फोडणी दिलेली आहे, जिरे, लसण आणि हळद बस. आणि त्याच्यामध्ये ना शेंगदाणे, तीळ हे कोण काहीच नाही घातलेला. मग अशी आमटी केली ना आपली श लसणाची आणि मिरचीची, तर खरंच खूप छान लागते आणि चवीला पण मस्त लागते आणि पोटभर जेवण होतं त्याच्यामध्ये. म्हणजे एकदम अशी साधी सिंपल, तिखट नाही काय नाही, व्यवस्थित होती ना, चवीला पण छान लागते. द आपण एक पोळीच्या ऐवजी दोन पोळी खाऊ शकतो अशी समजा, तर छान लागते ती. त्याच्यानंतर भाजी पण झाली वांग्याची, ती पण शिजली आणि ही पण भाजीला मस्त छान अशी उकळी आली. भाजी मी साईडला ठेवून लगेच भाकरी करायला घेतल्या इथे. तर भाकरी ज्वारीच्या बनवायच्या होत्या, सकाळच्या दोन तीन पोळ्या होत्या, तर मग ज्वारीच्याच भाकरी बनवायची तयारी चालू इथं. तर हे बघा, अशी मस्त टम्म फुगलेली भाकर, म्हणजे दळून पण छान दिलेलं आहे. आणि पिठावर पण असतं, काही काही वेळेस काय होतं गिरणीतून पीठ पण असं जाडसर देतात, त्याच्यामुळं ना भाकर पण फुगत नाही. आणि हे आता पीठ दिलेलं आहे मस्त दळून, आजच दिलेलं आहे समजा, तर तातं तातं पण पीठ आहे.
आणि लगेच मी भाकरी करा केल्या त्याच्यात मस्त अशी एक पण भाकर अशी नाही की ती फुगली नाही. सगळ्या माझ्या भाकरी अशी टम्म फुगलेल्या आहे. पोळी आपण चपात्या म्हणतो ना, चपाती सारख्याच म फुगलेल्या आहे. स दो जेवढ्या मी दोन तीन भाकरी केल्या त्या सगळ्या टम्म फुगलेली भाकर अशी थोडीशी आणखीन कडक होऊ दिली ना तर गरम गरम खायला पण खूप छान लागते अशी. हे बघा किती छान अशी टम फुगलेली आहे आणि छान असं तिचं हे झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर इकडे लगेच जेवायला बसलो. तर या जेवायला सर्वजण. आणि इकडे बघा आमटी, वांग्याची भाजी सर्वांनी ताटामध्ये वाढून घेतलेली आहे. आणि जेवण वगैरे झाले इथे. आणि जेवण झालं की लगेच कसं सकाळी आपल्याला धावपळ होत नाही म्हणून मी लगेच जे काय भांडी होती ती सगळी आणली हॉलमध्ये, झाडून पुसून घेतलं सगळं जेवायच्या ठिकाणी आणि लगेच भांडी घासायला घेतली इथे. तर ताटामध्ये जे जे आपलं आता मुलं कसे च छोटे छोटे असल्यामुळं ताटामध्ये एवढं तेवढं उरतं हे होतं, तर ते सगळं भांडे असे व्यवस्थित अगोदर पाण्याने धुवून घेतले बेसिंगमध्ये आणि लगेच एका साईडने हे केलं. आणि मधामधात कसं संध्याकाळच्या वेळेस पोरांना पण जेवण झालं की खाली जायला असतं, जाऊ का जाऊ का विचारतात खाली खेळायला, तर ते विचारायला आला होता मला श्रेयश. तर त्यांचं चालूच असतं दिवसभर. आणि इकडे लगेच भांडी वगैरे झाली माझी आणि गॅसवाटा क्लीन करून घेतला. आणि स्वच्छ असा गॅसवाटा मी आज सकाळी गॅ म्हणजे घासणीने घासून घेतला होता, तर आता नुसते कपड्यानंच पुसून घेत आहे स्वच्छ असा ओल्या कपड्याने कपडा पिळून. कसं सकाळी घासल्यामुळे मग आता थोडासा उशीर पण झाला होता आणि जास्त काही खराब पण झालेला नव्हता. भाकरीच केल्या दोन तीनच, तर मग जास्त काही उडालं पण नाही आणि खराब पण नाही. तर मग कपड्याने मस्त असा स्वच्छ पुसून घेतलेला आहे. हे बघा कुठेच काही नाही असं खरकटं की नाही कपड्याने गॅसवाटा पुसला आणि तसंच राहिलं, तसं काहीच नाही. स्वच्छ असा पुसून घेतला सगळीकडनं जे काय. आणि छोटा गॅसवाटा आहे तर पटकन पुसणं होतं. तसं या फ्लॅटमध्ये सगळ्यांचेच असे छोटे छोटेसे, थोडासा मोठा पाहिजे होता गॅसवाटा, पण काय तेवढंच याच्यात ॲडजस्ट होतं. आता जास्त मोठा नाही येतो आहे, छोटासाच गॅसवाटा आहे. आणि गॅसवाटा गॅ गॅस असा पुसून ठेवला ना मग आपल्याला पण असं थोडंसं फ्रेश वाटतं आणि त्याच्यावरती पण असं घाण दिसत नाही सकाळी उठल्या उठल्या. आणि बेसिंग वगैरे सगळं स्वच्छ केलं की मग ते पण बेसिंग असं चोपडं होत नाही, काय नाही. रोज संध्याकाळी भांडे घासली तर व्यवस्थित असं घासून ठेवलं, साईडची फरशी स्टाईल वगैरे सगळं व्यवस्थित स्वच्छ करून ठेवलं ना मग आपल्यालाच जड जात नाही. नाहीतर मग एकदाच जे काय ती साफसफाई येते मग काढायला खूप घासावं लागतं. त्याच्यामुळं असं रोजच्या रोज जर करून ठेवलं ना आपलंच काम थोडंसं कमी होतं आणि जास्त जड जात नाही. त्याच्यामुळं मग मी काय करते, रोज आपल्या संध्याकाळी स्टाईल वगैरे खालचं बेसिंग असं खस जोरजोरात घासते, मग कसं चोपडं होत नाही, तेलकट राहत नाही, त्याच्यामुळं जड पण जात नाही आपल्याला भांडे वगैरे घासा म्हणजे एकदाच घासायची अशी हे पण येत नाही. नेहमी नेहमी घासत असते त्याच्यामुळं मला असं जास्त घाण पण होत नाही तिथे.
तर आणि कसं आता जुने म्हणजे भरपूर जण म्हणजे असं किराणा असल्यावर कसं असतं थोडंसं असं कोणी पण राहायचं म्हटल्यावर असं थोडंसं काही व्यवस्थित राहत नाही, काय नाही. त्याच्यामुळं आपल्यालाच थोडीशी साफसफाई जास्त केलेली बरी असती. त्याच्यामुळं मी सगळं असं क्लीन करून घेत असते. आणि हे बघा छस किती छान असं क्लीन घासलेलं आहे, स्वच्छ घासून घेतलेलं आहे बेसिंग इथं. आणि बेसिंग वगैरे झाल्यावर आमचे जेवणं झाले ना, सवय आहे रोज फिरायला जायची. तर मग फिरायला जायचं होतं, तर त्याच्या आधी मी काय केलं, इथे दोन चार बदाम भिजू घातलेले होते सकाळी त्यांना खायला. त्यांना रोज सकाळी भिजून मी बदाम देते. मुलं तर काही खात नाही, टाकते पण एखाद्या वेळेस खातात, एखाद्या वेळेस नाही. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा मला माझे व्हिडिओ कसे वाटतात. तर सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.